लोकसभेसाठी संघाची विशेष मोहीम बघायला मिळते. छोट्या बैठकांमधून स्वयंसेवकांना सक्रियपणे काम करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहेत. राष्ट्रहिताचा विचार करणाऱ्याला निवडणुकीत आणण्याचं आवाहन सुद्धा करण्याच्या सूचना यावेळेला करण्यात आलेल्या आहेत. तालुका आणि जिल्हानिहाय पदाधिकाऱ्यांवरती ही जबाबदारी देण्यात आलेली आहे. ओम देशमुख अधिकची माहिती देतात. ओम, लोकसभेसाठी संघाची विशेष मोहीम बघायला मिळते, काय नेमकी मोहीम आहे?
अमित, आपण पाहिलं असेल की भाजपनं 400+ या आपल्या टार्गेटच्या अनुषंगानं वाटचाल करण्यासाठी विविध प्रकारच्या गोष्टी आता करायला सुरुवात केली. त्या पार्श्वभूमीवरती संघ सुद्धा अलर्ट मोडवरती आलाय. संघ परिवाराकडून गेल्या काही दिवसांमध्ये मार्च महिन्यामध्ये आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये काही बैठकांचं सत्र सुरू करण्यात आलं होतं. या बैठकाच्या माध्यमातून Loksabha निवडणुकीच्या अनुषंगानं कशा प्रकारे लोकांमध्ये जनजागृती केली जाईल या सगळ्या संदर्भात काही महत्त्वाच्या सूचना आणि निर्देश आपल्या स्वयंसेवकांना देण्यात आले. आपण जर पाहिलं तर पूर्वी संघाच्या माध्यमातून Loksabha असेल किंवा विधानसभा निवडणूक असेल त्या पार्श्वभूमीवरती पत्रकं वाटली जायची आणि पत्रकांच्या माध्यमातून लोकांना विचार जो आहे तो पोहोचवला जायचा. त्या पत्रकाची जागा आता छोट्या बैठकांनी घेतली. राज्यभरामध्ये येत्या काही दिवसांमध्ये हजारो छोट्या बैठका घ्या. छोट्या बैठकाच्या माध्यमातून गावातील काही महत्त्वाच्या पदाधिकाऱ्यांशी संवाद साधा, लोकांशी संपर्क करा, अशा प्रकारचे निर्देश देण्यात आले. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक तालुक्यामध्ये आणि जिल्ह्यामध्ये काही महत्त्वाच्या मंडळींच्या नेमणुका करण्यात येतील काही दिवसांमध्ये, जेणेकरून बैठका असतील किंवा इतर बाबी असतील त्यांचं एक्झिक्युशन प्रॉपरली केलं जाऊ शकतं. तिसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लोकांशी संवाद आणि समन्वय साधून आपल्या ज्या मतदानाच्या अनुषंगाने ज्या काही महत्त्वाच्या विचारांची शिदोरी लोकांपर्यंत पोहोचवायची त्यासाठी काही समन्वयाच्या बैठका केल्या जातील. इतर राज्यांप्रमाणे महाराष्ट्रात सुद्धा येत्या काळामध्ये समन्वय बैठका आणि गाव पातळीवरच्या जे छोट्या बैठका आहेत त्या करण्यासाठी काही महत्त्वाच्या सूचना दिल्या जाऊ शकतात. मिशन 45+ जे महाराष्ट्रात केलं जाते त्यासाठी भाजपसोबतच आता संघ सुद्धा अलर्ट मोडवरती आलाय. मध्य प्रदेश असेल, राजस्थान असेल, गेल्या काही काळामध्ये या राज्यामध्ये निवडणुका झाल्या होत्या, तिथे सुद्धा संघ परिवारानं आपल्या माध्यमातून बैठका घेऊन आपापल्या अंतर्गत सर्वेच्या माध्यमातून, निरीक्षणांच्या माध्यमातून काही महत्त्वाचे फीडबॅक्स दिले होते. तशाच प्रकारच्या सूचना, तशाच प्रकारची फीडिंग आता संघाच्या माध्यमातून महाराष्ट्रात सुद्धा केली जाणार आहे. त्यामुळे जे भाजपचं मिशन 45+ आहे आणि देशामध्ये 400+ आहे त्यासाठी संघ सुद्धा आता काही प्रमाणात अलर्ट मोडवरती आला. एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे लोकांशी संवाद साधताना कुठेही कुठल्याही व्यक्ती किंवा पक्षाच्या बाजू न मांडता जो राष्ट्रहिताच्या विचाराने काम करतोय, राष्ट्राच्या आणि देशाच्या प्रगतीसाठी जो अजेंडा सेट केला जातोय त्या अनुषंगाने मतदान करा, अशा प्रकारचं आवाहन लोकांना करण्यात यावं, अशा स्पष्ट सूचना आणि स्पष्ट निर्देश संघ पदाधिकाऱ्यांना देण्यात आले. त्यामुळे संघ सुद्धा या मतदानाच्या आणि या निवडणुकीच्या अनुषंगाने दक्ष झालाय असं आपण म्हणू शकतो. अमित.
निश्चित ओम, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.